shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महाराष्ट्रातील विधानसभेचा रणसंग्राम संपलाय. या निवडणुकीत महायुतीने प्रचंड बहुमत विधानसभेत मिळवल्यानं मिनी विधानसभा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाही आता लवकरच होण्याची शक्यता आहे. नव्या वर्षातील फेब्रुवारी मार्चमध्ये जिल्हा परिषदा व नगरपालिकासाठी सत्ता संघर्ष सुरू होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्याच अनुषंगाने ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा तिढा सुटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अहिल्यानगर महापालिका शिक्षण विभागाने परवानगी नसताना माध्यमिकचे वर्ग भरवणाऱ्या केडगाव येथील जैनाचार्य श्री शिवमुनीजी गुरुकुल स्कूलला 1 लाख रुपयाच्या दंडात्मक कारवाईचे आदेश काढले आहे. रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हा संघटक मेहर कांबळे यांनी केडगाव येथील बालाजी कॉलनी अंबिकानगर येथे जैनाचार्य श्री शिवमुनीजी गुरुकुल स्कूलला पूर्व प्राथमिक मान्यता असताना विनापरवानगी प्राथमिक व माध्यमिकचे वर्ग भरवले जात असल्याची तक्रार केली होती. शहराच्या विकासासाठी नागरिकांनी मोठ्या विश्वासाने मला निवडून दिले. शहर विकासाची महत्त्वाकांक्षा बाळगून नगरकरांचे जीवनमान उंचवण्यासाठी मी काम करणार आहे, असे प्रतिपादन संग्राम जगताप यांनी केले आहे. आमदारपदी सलग तिसऱ्यांदा तब्बल 39,618 मतांनी विजयी झाल्याबद्दल स्नेहबंध फाउंडेशनतर्फे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे यांनी आमदार संग्राम जगताप यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व त्यांना मंत्रिपदासाठी शुभेच्छा दिल्या. शहरातील सर्वच भागात सिमेंटचे रस्ते झाले आहे. शहराचा विस्तार झपाट्याने होत आहे. सर्वांच्या सहकार्यातून शहराचा विकास होणार आहे. आता राहिलेली विकास कामे लवकरात लवकर मार्गी लावून शहराच्या सौंदर्यात भर घालू. औद्योगिक व्यवसाय, उद्योगधंदे तसेच शिक्षण क्षेत्राला चालना देण्यावरही भर राहील, असंही आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी बोलताना सांगितले. MIDCतील दूध डेअरी चौकात झालेल्या अपघातात महिलेचा मृत्यू झाला. सरिता शरद मेहर असे मयत महिलेचे नाव आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सरिता मेहर हिचा बुधवारी दुपारी 4:30 वाजताच्या सुमारास MIDCतील दूध डेअरी चौकात अपघात झाल्याने त्यांना त्यांचे नातेवाईक गिरीश गारदे यांनी खासगी रुग्णवाहिकेतून येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बटुळे यांनी त्यांची तपासणी केली असता त्यांचा मृत्यू झाला असल्याचे घोषित केले.
महावितरणने वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या थकीत वीज बिल ग्राहकांसाठी अभय योजना जाहीर केली आहे. अभय योजना 2024 नुसार थकबाकी एक रकमी भरल्यास थकबाकी व्याज व विलंब आकारात सूट मिळणार आहे. अहिल्यानगर मंडळातील 1917 लघुदाब ग्राहकांनी 1,68,000 रुपयांचा भरणा करून थकबाकीतून कायमस्वरूपी मुक्ती मिळवली आहे. यामुळे नवीन ग्राहक वीज जोडणी मिळण्यासाठी पात्र झाले असून उर्वरित वीज ग्राहकांचे काम प्रगतीपथावर आहे. या योजनेचा लाभ 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत थकबाकी भरून घेता येणार असल्याने या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन महावितरणातर्फे करण्यात आले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.